जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगावचा भोंगऱया मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. पाचशे वर्षाहून अधिकची पंरपरा असलेल्या या भोंगऱयामध्ये धडगाव शहरातून पोलीस पाटलांची पारंपारिक वाद्याच्या तालावर मिरवणूक काढली जाते. यावेळी पोलीस पाटील भीमसिंग पराडके यांनी पारंपारिक राजवेशभूषा करत या मिरवणुकीचा मान घेतला. यावेळी पोलीस प्रशासन, वनविभागासह धडगावमधील अनके व्यापाऱ्यांनी नारळ शाल देऊन भोंगऱया मिरवणुकीचे स्वागत केले. या भोंगऱ्यानंतर भरणाऱ्या बाजारातून आदिवासी बांधव होळीसाठी लागणाऱ्या डाळ्या, खजूर, खोबरे, हारकडे सारख्या साहित्याची खरेदी करतो. या भोंगऱ्यानिमित्ताने बाजारात मोठी गर्दी देखील दिसून आली. आदिवासी संस्कृतीमध्ये होळीला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने भोंगऱ्यापासून होलिकात्सोवाला सुरुवात होत असते. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भोंगऱ्याचे महत्त्व हे आमच्या आदिवासी परंपरानुसार होळीच्या पहिला येणारा सोमवार हा आमच्या होळीसाठी महत्त्वाचा असतो, कारण आम्ही वर्षानुवर्ष ही जी परंपरा आहे अंग्रेज काळापासून चालत आलेली आहे आणि या गावाला पूर्ण तालुक्यामध्ये जो मान दिलेला आहे की पहिला भोंगऱ्या बाजार हा धडगावून निघेल आणि नंतरच या तालुक्यातले जे भोंगऱ्या बाजार किंवा होळी असेल ते नंतर साजरी केली.